Mumbai च्या एम एम आर डी परिसरामध्ये जिथे बी के सी नावाचं सर्वात वर्दळीचं ठिकाण आहे, तिथे दोन हजार अकरा साली एम एम आर डीने कुठलंही नियोजन न करता सायकल ट्रॅक बांधलं. त्यावेळी साडेसहा कोटी रुपये खर्च करण्यात आले होते आणि तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सायकल चालवून त्या ट्रॅकचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी जेव्हा मी आर टी आयच्या मार्फत माहिती मागितली होती तर एम एम आर डीने आम्हाला असं सांगितलं की कुठल्याही प्रकारचं त्यांनी याचा अभ्यास केला नाही किंवा कुठल्याही याचा अहवाल नसतानासुद्धा त्यांनी या प्रकारचा सायकल ट्रॅक बांधलं. कालांतराने तो सायकल ट्रॅक फ्लॉप झाला. त्यावरती परत आणि परत पैसे खर्च करत करत कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले आणि आता सरते शेवटी यावर्षी दोन हजार पंचवीसला तो सायकल ट्रॅक तोडून तिथे रस्ता बनवण्याचं कंट्रॅक्ट काढण्याचं काम एम एम आर डीने केलेलं आहे. यावरती जवळपास पंचवीस कोटी रुपये खर्च आहेत. विशेष म्हणजे जेव्हा दोन हजार अकरा साली हा सायकल ट्रॅक बांधण्यात आला होता तेव्हा कुठलंही त्यांनी नियोजन केलं नाही, कुठलाही अहवाल सादर केला नाही, कुठला अभ्यास नाही केला. त्यामुळे आमच्या जनतेच्या त्याच्या टॅक्सचे साडेसहा कोटी रुपये पाण्यात गेले. त्यानंतर हा जो प्रयोग फसल्यानंतर तो प्रयोग फसला नाही आहे दाखवण्यासाठी त्यांनी परत कोट्यावधी रुपये खर्च केलेत. तर आता आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की तुम्ही चांगलं केलं की सायकल ट्रॅक आता कायमस्वरूपी बंद केला, ते तुम्ही रस्ते बांधत आहेत, परंतु जे पैसे आपले खर्च झालेले आहेत ते पैसे ज्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे निष्काळजीपणामुळे खर्च झालेले आहेत त्यांची चौकशी करावीत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि त्यांच्याकडून हे पैसे वसूल करण्यात यावे. कारण बघितलं की कुठलाही कॉन्ट्रॅक्टर येतो, कुठला राजकीय पक्ष नवीन असतो, कुठले नेते नवीन असतात, त्यांना आवडलं म्हणून किंवा अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून हे अशा प्रकारचे नवीन नवीन प्रकल्प आणतात. पण त्या प्रकल्पाची पुढे भविष्यामध्ये किती त्याची तग राहील, त्याचा किती तो उपयोग ठरेल, याचा कुठलाही अभ्यास न केल्यामुळे आता सायकल ट्रॅकची जी स्थिती झालेली आहे ती स्थिती म्हणजे हा अभ्यास न करता तयार केलेला प्रकल्प. तर निश्चितपणाने अशी जी उधळपट्टी होते जनतेच्या टॅक्समध्ये होते, पण जोपर्यंत सरकारी अधिकाऱ्यांवरती कारवाई होत नाही, कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई होत नाहीत, तोपर्यंत अशा प्रकारची उधळपट्टी सुरू.